नमस्कार, मी doctor Suresh, teacher education simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शिक्षणशास्त्रातील तर्क व अनुमान या क्षमतांवर आधारित दहा प्रश्नांचा सराव आपण या प्रश्नांमधून करणार आहोत, जेणेकरून आपल्याला ह्या शिक्षणशास्त्रावर आधारित तर्क अनुमानाच्या पद्धतीने कोणते प्रश्न कसे विचारले जातील त्या प्रश्न समजून घेणं आणि त्याच्या उत्तराची पद्धती समजून घेणं आपल्याला या निमित्ताने सोपे होईल. सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक आहे, विधाने आहे. प्रश्न विधाने आणि निष्कर्ष एवढा मिळून प्रश्न आहे. विधाने आहेत, सर्व अध्यापक अभिक्षमता वाढवण्यासाठी अध्ययन करतात. काही अध्यापक नव्या शिक्षण तंत्रांचा वापर करीत नाही. यावरून काय निष्कर्ष काढता येईल या दोन वाक्यांवरून? ह्या सुद्धा प्रश्नाचा भाग आहे. काही अध्यापक अभ्यास न करता अध्यापन करतात किंवा ब नव्या शिक्षण तंत्राचा वापर न करणारे काही अध्यापक तरीही अध्ययन करतात. यामधला कोणता पर्याय योग्य आहे? तर यामध्ये सूचीप्रमाणे आपण बघू, फक्त बी हा पर्याय योग्य आहे. म्हणजे या दोन विधानांवरून कोणता निष्कर्ष निघतो? तर नवीन शिक्षण तंत्राचा वापर न करणारे काही अध्यापक अध्ययन करतात. म्हणजे आज सर्व अध्यापक अध्ययन करतातच आहेत हे बरोबर आहे, कारण की अध्ययन करतात, फक्त काही जे आहेत ते नवीन शिक्षण तंत्राचा वापर करतात, काही करत नाही. म्हणून जे न करणारे ते सुद्धा अध्ययन करतात, कारण वर म्हटलेलं आहे की सर्व अध्यापक जे आहेत ते यासाठी अध्ययन करत असतात. सर्व करतात, यातले काही नवीन तंत्राचा वापर करत नाही पण करतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, जर अभिरुची उच्च असेल तर विद्यार्थी स्वयंस्फूर्तीने अध्ययन करतात, विद्यार्थी स्वयंस्फूर्तीने अध्ययन करत नाही. यावरून काय निष्कर्ष काढता येईल? हे आपल्याला पर्याय दिलेले आहेत. त्या विद्यार्थ्यांची अभिरुची कमी असते, अभिक्षमता कमी असते, अध्ययनाची साधने अपुरे आहेत, निश्चित निष्कर्ष काढता येत नाही. हे जे तर्काचे प्रश्न आहेत ते ह्या ठिकाणी दिलेल्या विधानांवरनं आपल्याला तर्क लावून याची उत्तरे शोधायची असतात. यातून योग्य उत्तर आहे ते सांगितलं. त्या विद्यार्थ्यांची अभिरुची जी कमी असते कशावरून? ज्या विद्यार्थ्यांची अभिरुची उच्च असेल तर स्वयंस्फूर्तीने अध्ययन करतात. जर ते स्वयंस्फूर्तीने अध्ययन करत नाही तर याचा अर्थ त्यांची अभिरुची उच्च नाहीये, म्हणजे त्या विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थी अभिरुची ही कमी असते, म्हणून हे त्याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीन, विधान आहे कोणत्याही मूल्यमापन निष्पक्ष नाही तर केवळ अधिक विश्वसनीय किंवा कमी विश्वसनीय असतो. योग्य पर्याय याचं काय आहे? यातून काय निष्कर्ष काढतील? सर्व मूल्यांकन त्रुटीहीन असतात, मूल्यांकनाची विश्वसनीयता ही सापेक्ष संकल्पना आहे, मूल्यांकन उपयोगी नाही, निष्पक्षता आणि विश्वसनीयता समान आहे. याचं उत्तर आहे की मूल्यांकनाची जी विश्वसनीयता ती सापेक्ष आहे, कारण एखाद्याला ती अधिक विश्वसनीय वाटेल किंवा कमी विश्वसनीय वाटेल, त्यावरून जे मूल्यांकन झालेलं आहे, जे मूल्यमापन झालेलं आहे, त्या मूल्यमापनाच्या गुणांमध्ये जरी फरक नसला तरी त्याच्या त्याच्याविषयीच्या मतांवर, त्याच्याविषयीच्या विश्वसनीयतेवर मात्र वेगवेगळे सापेक्ष असतं. म्हणून म्हणजे प्रत्येक व्यक्ती वेगवेगळा विचार करू शकते. एखाद्याला एखादी परीक्षा, एखादा रिझल्ट, एखादा निष्कर्ष, एखादे गुण हे विश्वसनीय वाटेल, एखाद्याला नाही वाटणार. म्हणून या ठिकाणी ते विश्वसनीय कमी अधिक प्रमाणात विश्वसनीय आहे, म्हणजे ते सापेक्ष आहे असा त्याचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक चार, जर शिक्षक शिक्षणात तंत्रज्ञान वापरतो तर त्याचा वर्ग उच्च सहभाग दाखवतो, काही वर्ग उच्च सहभाग दाखवत नाही. तर्कानुसार निष्कर्ष, त्याचा योग्य आहे की त्या वर्गात तंत्रज्ञान वापरलेले नसावे. आता इथे तर्क काय दिलेला आहे की ज्या वर्गामध्ये उच्च सहभाग दाखवतो त्या वर्गात शिक्षक तंत्रज्ञान वापरतात, ज्या अर्थी उच्च सहभाग दाखवलेला नाही त्या अर्थी त्या वर्गात तंत्रज्ञान वापरलेले नसावे. प्रश्न क्रमांक पाच, चार विधानांपैकी तीन सत्य आणि एक सत्य आहे, त्यातलं असत्य ओळखायचं. सर्व अध्ययन शाळेतच होते, शिक्षण जीवनभर चालते, अध्ययन व्यक्तिनिर्भर असते म्हणजे प्रत्येक व्यक्तीनुसार बदलते त्याची गती आणि आवडीनुसार, आणि शिक्षण व्यवस्था मूल्यांकनावर आधारित आहे. यातील जे असत्य विधान आहे ते सर्व अध्ययन शाळेतच होते, हे विधान असत्य आहे. आपल्याला माहिती आहे अध्ययनाची वेगवेगळी केंद्रे असतात, मित्रांमध्ये अध्ययन होतं, नंतर घरी अध्ययन होतं, नंतर निसर्गात अध्ययन होतं, त्यानंतर संगणकावर अध्ययन होतं, त्यानंतर इंटरनेटवर होतं, ग्रंथालयात होतं, वेगवेगळ्या शाळांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणांमध्ये हे अध्ययन होऊ शकतं. म्हणून सर्व शाळेत अध्ययन शाळेतच अध्ययन होतं असं हे विधान चुकीचं आहे, कारण की बरेचसे शाळेत न गेलेले सुद्धा अध्ययन ही एक प्रक्रिया दैनंदिन जीवनामध्ये पूर्ण करतच असतात. प्रश्न क्रमांक सहा, तर्कसंगत क्रम जुळवा. अभिवृत्ती सुधारणा होते, प्रेरणादायी वातावरण निर्माण होते, शिक्षक सृजनशील अध्यापन करतो. याचा योग्य क्रम कोणता आहे? हे योग्य क्रम करण्यासाठी वेगवेगळे पर्याय दिले, त्यातला आधी सर्जनशील अध्यापन होईल आणि त्यामुळे प्रेरणादायी वातावरण निर्माण होईल आणि त्यानंतर विद्यार्थ्यांची अभिवृत्ती आवड जी आहे ती सुधारणार आहे. प्रश्न क्रमांक सात, सर्व समावेशी शाळा मुलांना समान संधी देतात. समावेशी शाळा म्हणजे इन्क्लुझिव्ह school, ज्या ठिकाणी सर्व भिन्न विभिन्न क्षमतांचे विद्यार्थी एकत्रितपणे शिकतात. तर अशा सर्व समावेशी शाळा मुलांना समान संधी देतात आणि काही शाळा समान संधी देत नाहीत. निष्कर्ष, त्या शाळा समावेशी नाहीत, त्या शाळांमध्ये अध्यापन होत नाही, शिक्षण धोरण चुकीचे आहे, शिक्षण कमी आहे. या तर्काच्या आधारे कोणता निष्कर्ष बरोबर होईल? तर त्या शाळा समावेश नाहीत. कसे? कारण की सर्व शाळा समावेशी मुलांना समान संधी देतात, काही समान काही शाळा ज्या समान संधी देत नाही आणि म्हणून त्या समावेशी नाही. त्यांनी जर सर्वांना संधी समावेशी सर्वांना समान संधी दिली असती तर त्या समावेशी शाळा असल्या असत्या. प्रश्न क्रमांक आठ, तार्किक पद्धत ठरवा, समस्या, परिकल्पना, डेटा, माहिती संकलन आणि निष्कर्ष ही कोणती विचार पद्धती आहे? हा तर्कशास्त्रातला प्रश्न आहे. प्रेरण म्हणजे इंडक्शन, याला उद्बोधन किंवा उद्गामी असं सुद्धा म्हणतात. उद्गामी विचार पद्धत किंवा प्रेरण इथे असा शब्द दिसतोय, ट्रान्सलेशन. नंतर अनुमोदन, व्हॅलिडेशन, दुसरं वैज्ञानिक वैज्ञानिक पद्धत आणि परिणामवाद. यातली वैज्ञानिक पद्धत जी ज्यामध्ये ह्या क्रमाने समस्येचे उत्तर शोधले जाते. प्रश्न क्रमांक नऊ, जर शिक्षक अभ्यासक्रम पूर्ण करत नसतील तर विद्यार्थी परीक्षेत मागे पडतात. विद्यार्थी माग परीक्षेत मागे पडले नाहीत. इथे शिक्षकाने अभ्यासक्रम पूर्ण केला असावा, परीक्षा पद्धत सोपी होती, विद्यार्थ्यांनी स्वयं अध्ययन केले, निश्चित निष्कर्ष नाही. इथे निश्चित निष्कर्ष नाही असं याकरता म्हटलेलं आहे कारण हे सर्व पर्याय जे हे लागू होऊ शकतात. जर विद्यार्थी परीक्षेत मागे पडले नाहीत म्हणजे विद्यार्थ्यांना चांगलं यश मिळालं तर याचा अर्थ असा आहे की अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे हे पण बरोबर आहे, पण परीक्षा सोपी होती हे सुद्धा बरोबर होऊ शकतं आणि विद्यार्थ्यांनी जर स्वयं अध्ययन केलं तरी सुद्धा त्याचा यश मिळू शकतं. तर सगळे पर्याय हे योग्य असल्यामुळे या या ठिकाणी यापैकी निश्चित निष्कर्ष काढता येत नाही. आणि शेवटचा प्रश्न या व्हिडिओमधला दहावा जो पूर्णपणे तर्कशास्त्रावर आधारित आहे, यासाठी तर्कशास्त्रातली माहिती थोडी आपल्याला हवी. केवळ जे शिक्षक संशोधन करतात तेच प्रभावी अध्ययन करतात. श्री म्हणजे एक व्यक्तीचं एका शिक्षकाचं नाव घेतलेलं आहे. श्री हा प्रभावी अध्यापन करतो म्हणून श्री एक्स संशोधन करतो. तर श्री एक्स जो आहे तो प्रभावी अध्ययन करतो म्हणून तो संशोधन करतो असा निष्कर्ष काढता येईल का? तर याला तर्कदोष म्हणतात. हा अफर्मेशन ऑफ कॉन्सिक्वेन्सेस आहे, म्हणजे परिणाम बरोबर आहे. इथे जे म्हटलेलं जे शिक्षक संशोधन ते प्रभावी अध्ययन अध्यापन करतात, हा जो परिणाम आहे हा परिणाम श्री एक्सच्या बाबतीत आहे कारण ते प्रभावी अध्यापन करतात म्हणून कॉन्सिक्वेन्स बरोबर आहे, पण त्याचं कारण हेच असेल हे काही सांगता येत नाही. म्हणून अफर्मेशन ऑफ कॉन्सिक्वेन्स म्हणजे या पद्धतीचा जो भ्रम आहे, या पद्धतीचा तर्कदोष आहे तो या ठिकाणी आपल्याला योग्य रीतीने लागू होताना दिसतो. अशा पद्धतीने आपण तर्कावर आधारित शिक्षणशास्त्र आणि तर्कशास्त्र यांचं एकत्रित करून त्या शिक्षणशास्त्राच्या प्रश्नांचा सराव केलेला आहे. यातलं एक तर्क आहे, त्यामागचं लॉजिक आपण समजून घ्या आणि त्या आधारे अशा विविध प्रश्नांचा सराव करा, जेणेकरून परीक्षेत कोणत्याही अंगाने प्रश्न आला तरी आपल्याला त्याचं योग्य उत्तर देता येईल.